नमस्कार मंडळी, कासेगावमधील फ्लॅटचं मैदान होतं आहे. वेगवेगळे बैलाला असतील तर त्यांचे पैरे कोणाबरोबर आहेत ते आपण आज बघूया. चला मग. तर पायरा कोणाबरोबर आहे?
सरदार
विजूमधनं यांचा सरदार आणि वादळ आज पायरा असणार आहे. ठीक आहे, करा कट. हो का, ह्याच्याबरोबर असणार आहे आज वादळ सरदार, विजूमधनं यांचा सरदार. कुठला बैल आहे हा?
शिव सोना गार्डनचा पक्षा.
आणि त्याच्यावर पायरा
माऊली, हे आपलं बाप्पू आंबेकरांचा माऊली.
माऊली, चांगला पायरा आहे. त्याला all the best.
Thank you.
Piston आदत वयातपासून आत्ता ओपनच्या मैदानात सगळीकडे गोलालात राहणारा. कोणावर पायरा आहे?
कॉकटेल.
कॉकटेल बरोबर आहे. चांगला पायरा आहे. किती वाजता आलेला?
आत्ता एक अर्धा तास झालं, सकाळी 3:30-4 वाजता निघालो होतो.
हां, चालेल चालेल, चांगला पायरा आहे. कॉकटेल आणि पळणार आहे आपला पिस्टन. सुंदर, मांगडे तात्यांचा सुंदर. सुंदर बरोबर आज सुंदरचाच पायरा आहे. आदत वयातील सुंदर आहे मुरुमचा, त्यांचा पायरा आहे सुंदर आणि सुंदर पळणार आहे आज. काय बैलाचं नाव काय?
हो मल्हार.
मल्हार आज कोणावर पळणार आहे?
सोन्या भाऊ, 50.
सोन्याबरोबर. 50-50 सोन्या, छोटा सोन्या म्हणू आपण.
हां, छोटासा.
ठीक आहे, ऑल the best. तर अजून एक बैल सोन्या, कोणाबरोबर पळणार आहे सोन्या?
कळंबीच्या सरपंच.
कळंबीच्या सरपंच. किती वाजता आला होता इथं?
इथं आलोय की 8 वाजता.
वा, चांगलं चांगला पायऱ्याचं चांगलं नियोजन आहे. गुरु, मित्रांनो, गुरु पाळणार आहे आज बावऱ्याबरोबर. शंभू, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बैल, कोणावर पाळणार आहे आज?
सचिन शेटन रवाई रायफल 81 81.
81 81 रायफल आणि आज शंभू पळणार आहे. चांगला पायरा आहे एकदम.
मामा सांगा पायरा.
कुठला बैल आहे?
देव पाटकळचा सुदाम आहे.
पायरा कोणावर आहे?
देवराष्ट्राचा बाजी.
बरं बरं, चला तुम्हाला all the best.
Thank you.
तर मित्रांनो, अजून एक आदत वासरू आहे निशान. पायरा कोणावर आहे?
आज पायरा आहे, चांगला पायरा आहे.
चांगला पायरा आहे, सांगत नाही. <laughs> बरं, टॉप सिक्रेट आहे तरी सांगा.
आज टॉप सिक्रेट आहे. तरी आहे आता मोठ्या भावाच्या नियोजनात आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. काय लोक पायरा सांगत नसतात, काय काय नियोजन असतात, तर तो मान दिला पाहिजे. ठीक आहे, निशाण आलेला आहे.
धन्यवाद.
तर अजून एक चांगला बैल, बैलाचं नाव सांगा.
दीपक निगडे नेरकरांचा फकड्या.
फाकड्या आणि त्याच्याबरोबर पुसेगावचा शंभू आहे.
शंभू, पुसेगावचा शंभू आहे.
बरं, पुसेगावला राहिलेला का?
हा, पुसेगाव राहिलेला.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
कोणाबरोबर आहे पायरा?
गिरवीचा.
गिरवीचा सोन्याचा भाव. पण ह्या बैलाचं नाव काय?
वादळ, कलेढोणकरांचा वादळ.
कले ढोणकरांचा वादळ. कुठून आलाय?
गानवड.
कुठं आलं ते?
विट्यापाशी.
विटापाशी. कोणावर पायरा आहे?
माहीत नाही ते अजून, शेट यायला लागले.
मग बरं, शेटला माहिती आहे का? बरं चालेल, ठीक आहे. मित्रांनो, अजून एक महाराष्ट्रातील ना म्हणजे उगवता तारा म्हणून अनेक मैदानं गाजवणार आहे रायफल. कोणाबरोबर आहे रायफल आज? शिरसवडीचा रायफल.
MM नानाच्या राजाबरोबर.
MM नानांचा राजा. बरं, चांगला पायर आहे. तर अजून एक बैल आहे शंभू. कुठल्या गावचा आहे?
फलटण तालुक्यातील खामगाव.
खामगाव का? किती लाखाची? 18 लाखाची खरेदी आहे का?
18 लाखाची खरेदी.
चालेल. पायरा?
पायरा बोरगावचा बैल.
बोरगावचा आहे. चालेल चालेल, शुभेच्छा. नमस्कार. चिक्या आलाय का आज?
ठीक आहे, इथे चिक्या.
पायरा कोणावर केलाय?
संग्राम बरे.
बरं, लय दिवसात ना.
हो, आलो आता व्हायच.
काय झालेलं हो?
लागलं होतं जरा.
आता झालाय ना रिकवर?
आता ओके जरा.
चांगलं आहे, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. पहिलंच रिकव्हरी पासून म्हणजे पहिलंच मैदान?
हा, नाही, एक गुलाल घेतला की.
एक झाला गुलाल.
हा चालेल चालेल, ठीक आहे.
कैची आणि पतंग.
मित्रांनो, आलाय पतंग बैल. पायरा कोणावर असणार?
आपली घरचीच गाडी पळणार आहे.
ठीक आहे. देखणा बैल. बैल कुठला आहे हा?
साखरवड्याचा पिंट्या.
साखरवाडीचा पिंट्या. आणि पायरा कोणावर आहे?
पायरा आता ड्रायव्हरने केलाय का?
ड्रायव्हरने केलाय, दिलीप ड्रायव्हरने केलाय.
मैदान फायनलला राहिलेला बैल.
नाही म्हणून तर आलो. आणि एक चांगल्या पद्धतीचं आहे. कुठलं नक्की कुठलं आहे? फलटणमध्ये कुठं? साखरवाडी प्रॉपर.
प्रॉपर साखरवाडी.
चालेल, चला चला, ऑल the best तुम्हाला.
Thank you.
तर महाराष्ट्राचा आवडीचा बैल बकासुर. प्रत्येक मैदानात असं अट्रॅक्शन असतं सगळ्यांनाच की हा बैल नक्की कुणावर पळणार आहे, पायरा कुणावर आहे. तर बऱ्याचशा लोकांना माहीत झालं आहे पायरा, पण तरी मोहिल यांच्याकडून ऐकूया कोणाबरोबर आहे.
राजधानी
एक्सप्रेस बालमा का? बालमा बरोबर आहे. म्हणजे जिथं जाईल तिथं एक नंबर करणारी बिनजोड आहे, कमी पराभव पाहणारी जोडी आणि दोन्ही बैल आत्ता फॉर्ममध्ये आहे. तर आज पळणार आहे बकासूर आणि राजधानी एक्सप्रेस बालमा. बकासूरकडे पाहू शकता. सांगा कुठल्या गावचा या संग्राम?
निर्याचा.
निर्याचा.
बाय सय्यद.
होय, कोणावर पायरा आहे आज?
आज चिक्या बरं.
चिक्क्या बरोबर आहे. चांगला नामांकित बैल आहे आणि खूप दिवसानंतर मैदानात येतोय चिक्या.
हो.
चिक्या आणि संग्राम पळणार आहे. चला, तुम्हाला म्हणजे all the best.
Thank you.
तर मित्रांनो, बैल चांगले आहेत. सांगा कुठले बैल?
सुलतान आणि मनसे केसरी.
आणि हा
तो बाजा पुसेगावचा.
बाजा. चांगला पायरा आहे, एकत्र पळणार आहे.
एकत्र.
ठीक आहे, घे घे घे. हा सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि सुंदर. सर्जा पळणार आहे आज फाजीलराव बरोबर आणि सुंदर पळेल वरदान बरोबर. तर असा पायरा असेल. सर्जा आणि सुंदर आले पहिले.
घरची गाडी आहे.
कुठले कुठले? शाहीर आणि शाहीर आणि रुबाब.
रुबाब.
चालेल चालेल.
हा ना, चालेल चालेल. चला तुम्हाला चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
एक नंबर केलेली ती गाडी.
तर बावऱ्या, आबांचा बावऱ्या आणि नाशिक एक्सप्रेस गुरु हे पळणार आहेत आज. वासरू आहे, नाव सांगा वासराचं.
आदत वासरा आदत गुरु श्वास दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरी.
आदत वासरू. पायरा कुणावर आहे?
शेणकरांचा पक्षा.
बर, चांगला पायरा आहे. ठीक आहे. बैल आलेला आहे हरण्या, पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा मानकरी. नमस्कार सेठ, चांगली तयारी चालू आहे. सेठ, पायरा कोणाबरोबर आहे?
घरणिकी राजा.
गर्णिकेचा राजा, हिंदकेसरी. <laughs> मी सांगितलं तुला, गर्णिकेचा राजा आणि हरण्या पळणार आहे, पुसेगावची हिंदकेसरी जोडी. असे प्रामुख्याने पैरे असणार. काय काय पैर आपण बैल येते ते दाखवूया, तरी प्रामुख्याने पैर असणार. चला मैदानाचा आस्वाद घ्या आणि मला सांगा कोण आज फ्लॅटचं मानकरी होईल. धन्यवाद.